सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सोलापूर दिनांक 7/7/2024 रोजी माजी खासदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते द ब्युटी हब कॉस्मेटिक्स अॅक्सेसरीज व फॅशन स्टोअर या दालनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सोलापुरातील सर्व महिलांना कळविण्यास अत्यंत आनंद होत आहे की जुळे सोलापूर परिसरात प्रथमच विविध ब्रँडेड कंपन्यांचे cosmetics, accessories, beauty care product, beauty parlour साधनसामग्री इत्यादी सुविधा दर्जेदार व माफक दरात उपलब्ध करून दिल्या आहेत. याआधी कॉस्मेटिक्स आणि ब्युटी केअर प्रोडक्ट घेण्याकरिता जुळे सोलापुरातील महिलांना गावात जावे लागत होते, परंतु आता डीमार्टच्या समोर वरील दालनाचं प्रस्थापन झालं असून रिटेल व होलसेल दरात येथे सर्व कॉस्मेटिक्स व ब्युटी केअर प्रोडक्ट उपलब्ध आहेत. ब्रँडेड कॉस्मेटिक्सवर 10 ते 25% पर्यंतच्या डिस्काउंट देण्यात येत आहे. तरी सोलापूर, जुळे सोलापूर, सैफुल, सोरेगाव, आसरा, होटगी रोड व विजापूर रोड या परिसरातील सर्व महिलांना आग्रहाचं निमंत्रण देत आहोत की आपण एकदा नक्कीच आमच्या नूतन दालनात भेट द्यावी. द ब्युटी हब या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी आश्लेषा आनंद पिंपळेकर संचालिका, तसेच नक्षत्र अकॅडमीच्या अध्यक्षा श्रीमती सुनंदा शेंडगे आणि टीम, नाट्य परिषद सदस्य सुमित फुलमामडी आदी मान्यवर उपस्थित होते. आपली विश्वासू संचालिका सौ आश्लेषा आनंद पिंपळेकर, मोबाईल नंबर 9175383399.